राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याने आता शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी सह अनेक काँग्रेस नेते चांगलेच भडकल्याचे दिसून येत आहेत. डॉक्टर बोंडे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करा ही मागणी करीत बुधवारी काँग्रेस नेत्यांनी चक्क पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात ठिय्या केला. गुन्हे दाखल होईपर्यंत येथून हटणार नाही असा आक्रमक पवित्रा सुद्धा काँग्रेसच्या नेत्या yashomatithakur यांनी सुद्धा घेतला.
भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध करीत कारवाई करण्याची जोरदार मागणी बुधवारी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. बोंडे यांच्या विधानाची दखल घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आमदार ॲडव्होकेट yashomatithakur, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी महापौर विलास इंगोले, प्रवक्ते मिलिंद चिमोटे यांच्यासह जिल्हा काँग्रेस समितीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात ठिय्या अनेक तासापर्यंत देण्यात आला. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या संदर्भात प्रसिद्धी माध्यमांसमोर राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे विधान केले.
राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
हे विधान अत्यंत आक्षेपार्ह आणि निंदनीय आहे असे निवेदन करून समाजामध्ये राहुल गांधी यांच्याबद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर लोकमानसातून हल्ला व्हावा याकरिता उद्युक्त करण्यात आले आहे. त्यामुळे देशाच्या विरोधी पक्षनेत्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप ॲडव्होकेट yashomatithakur यांनी यावेळी केला. बोंडे यांनी अशा पद्धतीने उद्युक्त करणारे केलेले विधान हे फौजदारी गुन्हेगारी स्वरूपाचे आहे. डॉक्टर बोंडे हे गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सातत्याने धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच काँग्रेसच्या नेत्यांविरोधात हल्ले व्हावेत असा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचा तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी उपस्थित नेत्यांनी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे केली.
आयुक्तालय amravati. विषय: राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी लोकसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून त्यांच्या जीवाला धोका निर्माण केला आहे, त्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत. महोदय, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेस नेते तथा विरोधी पक्ष नेते यांच्या संदर्भात प्रसिद्धी माध्यमांच्या समोर व द्वारे राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असे आक्षेपार्ह विधान केले आहे. श्री बोंडे यांनी असे निवेदन करून समाजामध्ये श्री राहुल गांधी यांच्याबद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर लोकमानसातून हल्ला व्हावा याकरता उद्युक्त केले आहे. त्यामुळे देशाच्या विरोधी पक्ष नेत्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. अशा प्रकारचे प्रवोक करणारे विधान हे फौजदारी गुन्हेगारी स्वरूपाचे आहे. डॉक्टर बोंडे हे गेल्या 4-5 वर्षापासून सातत्याने धार्मिक द्वेष तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसेच काँग्रेस नेते यांच्या विरोधात हमले व्हावेत असे प्रयास करीत आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी तक्रार आम्ही दाखल करीत आहोत.
यासोबतच amravati जिल्ह्यात अवैध गुटखा तस्करी होत असल्याच्या तक्रारी करीत पोलिसांना सर्व माहिती आहे असा आरोप सुद्धा ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केला.
आणि हे त्याची भांडणं, हे साऱ्या पोलीसवाल्याला माहिती आहे आणि पोलीसवालेच मदत करून राहिले त्याले. आज विषय नाही आपला, पण आता यायचं सांगा, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये एकत्र भेटते, साऱ्याला माहिती आहे कुठे कुठे आहे, सगळ्यांना इत्थंभूत माहिती करून राहिला सगळ्यांना. मग कॅन्सरनी मरून राहिले लोक, जवान जवान पोट्टे कॅन्सर झालेला आहे.
शहरात गुटखा गुटख्याचे बोर्ड लावू असा इशारा माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी दिला. यावेळी आमदार ॲडव्होकेट yashomatithakur, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी महापौर विलास इंगोले, प्रवक्ते मिलिंद चिमोटे, हरीश मोरे, हरिभाऊ मोहोड, भैया पवार, प्रवीण मनोहर, अमित गावंडे, वैभव देशमुख, शैलेश काळबांडे, जयश्री वानखडे, अंजली ठाकरे, शोभा शिंदे, बंडू हिवसे, राजू बोडखे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या राज्यसभेच्या खासदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण राहुल गांधी आमचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत देशाचे. या maharashtra मध्ये नेहमी सलोखा राहिलेला आहे. मागच्या 4 वर्षापासून त्या डॉक्टर बोंडेच्या डोक्यामध्ये फरक पडल्यामुळे तो एवढंच करत असतो की इथं जातीय दंगल घडवण्याचं काम मागच्या 4 वर्षापासून त्यांचं, मला असं वाटतं. आणि दुसरा मला डाऊट असा येतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे त्यांना असं करायला लावतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझा आमचा सरळ प्रश्न असा आहे, असं जर पंतप्रधानांबद्दल जर कोणी बोललं असतं, त्या पोलिसांनी इन्क्वायरी केली असती का? एवढा वेळ लावला असता का? आज आम्ही पीसफुली याच ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आहोत. लागो लागली 1 दिवस लावतात, 2 दिवस लावतात,
अटकेची मागणी तुम्ही सोबत केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अटकही झाली पाहिजे, पण गुन्हा तर दाखल झाला पाहिजे पहिले. हे लोक बघायला पण तयार नाही आहे, त्याला ऐकू नाही येत काय? पोलीस यंत्रणा भ्रष्ट हे झाली काय, काय म्हणते बहिरी झाली काय?
गृहमंत्र्याचा दबाव पोलिसांवर असं तुमचं म्हणणं?
असेलच ना.
आदरणीय देवेंद्रजी फेक नरेटिव्हचे बादशाच आहे. फेक नरेटिव्ह सातत्याने ते करत असतात. अख्खा maharashtra त्यांनी खराब करून टाकलेला आहे. काय maharashtra त्यांना माफ करणार नाही.
तुम्ही निवेदन दिलं, त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं? तुम्ही आता निवेदन टाकलं.
आम्ही आता इन्क्वायरी करतो म्हणतात, तर काय पोलिसांना काय अजून कळलेलंच नाही आहे? सायबर यंत्रणा नाही आहे काय? मारे एवढे सभागृहामध्ये एवढे आकात करून, आकात तांडव करून आम्ही हे केलं, टेक्नॉलॉजी असं काय काहीच तर नाही हो. त्यांचाच माणूस, त्यांचाच खासदार, त्यांनी इथं मागच्या वेळेला जातीय दंगल फैलवली म्हणून त्याला खासदारकी देण्यात आली आणि आज तो हाच गोंधळ घालून राहिलेला आहे.
ताई, तुम्ही गुटख्याच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, पण सर्वच जिल्ह्यात गुटखा सुरू आहे.
आहेच ना, आहेच. त्यांच्या पार्टनरशिप आहे पोलिसांची आणि त्या लोकांची.
ताई, हिंदीमध्ये.
ताई, हिंदीमध्ये.
ताई, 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 हिंदी.
ताई,
ताई, आज सुबह से अभी करीबन एक से एक घंटे से आप लोग यहाँ पे बैठे हुए, क्या आपकी डिमांड है और कब तक यहाँ पर रहेंगे?
नहीं, एक बेवकूफ़ आदमी है, उसको उसके दिमाग में शायद उसको मेंटल हॉस्पिटल में एडमिट करना चाहिए, ऐसे मुझे लगता है. वो उसे amravati में और maharashtra में दंगल करनी है और दंगल करनी है, इसलिए वो ऐसे कुछ ना कुछ बोलते रहता है. कल परसों आदरणीय मुख्यमंत्री ekanathshinde का आदमी बोला, आज आदरणीय हमारे होम मिनिस्टर उनका आदमी बोल रहा है. ये मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्रियों को अपने चमचे नहीं संभालने जा रहे और maharashtra नहीं संभाला जा रहा है, तो फिर हमको तो आंदोलन करना ही पड़ेगा ना. अराजकता फैलाने की कोशिश यदि वो कर रहे तो हम नहीं होने देंगे. ये सारे जो अधिकारी है ये ट्रांसफर होके amravati होकर छोड़ने वाले हैं, हम यही मरने वाले हैं. हम ये बिल्कुल सहन नहीं कर सकते कि कोई अराजकता फैलाए, कोई इंस्टिगेट करे. हमारे नेता को इस प्रकार बोला हुआ हम बिल्कुल सहन नहीं होगा और maharashtra भी ये सहन नहीं करेगा, देश भी ये सहन नहीं करेगा.